गगनचुंबी इमारतींवर ड्रोनची नजर असणार आहे. उंच इमारतींचं बांधकाम हे तपासलं जाणार आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं मोठमोठ्या इमारतींवर आता यापुढे ड्रोनची नजर असेल. या इमारतींचं बांधकाम कसं सुरू आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या ड्रोनच्या माध्यमातून तपासली जाणार आहे. शिवेंद्रराजे भोसले यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुंबई, पुणे यासारख्या शहरामध्ये मोठमोठ्या इमारती आहेत, मात्र या इमारतींचं बांधकाम आता यापुढे तपासलं जाईल. यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. राज्य सरकारकडून ही माहिती दिली गेली आहे. बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे कुठल्याही महत्त्वाच्या आणि मोठ्या इमारतींचं बांधकाम सुरू असताना या मोठ्या इमारतींवर ड्रोनची नजर असणार आहे. या इमारतींचं बांधकाम कसं सुरू आहे, सर्व नियमांचं पालन केलं जात आहे की नाही हे सुद्धा तपासलं जाणार आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आज बैठक पार पडली आणि या बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, यापुढे आता सर्व गगनचुंबी इमारतींवर ड्रोनची नजर असेल, बांधकाम तपासलं जाईल, अधिकची माहिती या संदर्भात.
नक्कीच जगदीश, आपण जर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा महत्वपूर्ण निर्णय आहे. आपण बघितलं सार्वजनिक बांधकाम विभाग सर्वेक्षणासाठी आता ड्रोनचा वापर करणार आहे. स्लॅब कोसळलेल्या घटनांचा आळा घालण्यासाठी हा महत्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. प्रत्यक्ष पाहणी शक्य नसलेल्या पुलांची ड्रोनची पाहणी आपण बघितलं ड्रोनने करणार आणि अठरा मीटरपेक्षा उंच इमारतींचे बाह्य परीक्षण ड्रोनच्या मदतीने आता ड्रोनच्या मदतीने हे करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम त्यांकडनं हा महत्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तसंच आपण शासनाच्या मोकळ्या जमिनीची नकाशे तयार करून लँड बँक देखील तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठा निर्णय हा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडून हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मोठ्या इमारतींची पाहणी ड्रोनच्याही माध्यमातून करण्यात येणार आहे. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.